विधानसभेला तुम्ही पण इच्छुक असल्यास समजतंय.
विधानसभेला आम्ही नक्कीच इच्छुक आहे आणि आदेश आला तर आम्ही सर्वजण जोर लावून लढणार आहोत. त्यात कुठल्याही प्रकारची कमतरता नाही. उद्या सत्यशील दादाला आदेश येईल, उद्या शरद चौधरीला आदेश येईल, परवा बाबा परदेशीला येईल किंवा पक्षातील कोणत्याही व्यक्तीला जर तिकीट दिलं, शरदचंद्रजी पवार साहेबांनी तिकीट दिलं, उद्धव साहेबांनी तिकीट दिलं, गांधी सरकारने तिकीट दिलं.
शरदअण्णा चौधरी दर निवडणुकीला इच्छुक असतात, दरवेळेस ते वरिष्ठांच्या आदेशानुसार खाली बसतात. यावेळेस सुद्धा तसंच पाहायला मिळणार का?
पक्ष संघटनेचा आदेश हा पाळावा लागेल आणि आम्ही उद्धव साहेब जे दंड थोपटतात त्या ठिकाणी आमचं सरकार आलं पाहिजे म्हणून ते आम्हाला काही गोष्टी सहन कराव्या लागतील आणि जसं आमच्या युतीचा आदेश असेल तो आम्हाला पाळावा लागेल.
महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये इच्छुकांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढत आहे, याचा फायदा महायुतीला होऊ शकतो का?
महाविकास आघाडीचा आदेश पाळावा लागेल. नाही, आता संख्या ही एक ताकद आहे, प्रत्येकाला उर्मी आहे. ज्याप्रमाणे ह्या junnar तालुक्यामध्ये अमोलदादा कोल्हे यांना आम्ही लीड देऊन निवडून आणला आणि सर्व शिवसैनिक पेटून उठला की या ठिकाणी आमदार खासदार जरी आता अमोलदादा कोल्हे झालेले आहेत तर आमदार आमचा हा मशालीचा झाला पाहिजे ही आम्हाला अपेक्षा आहे आणि प्रत्येकाला ही अपेक्षा, प्रत्येक पक्षामधील कार्यकर्त्याला उत्सुकता आहे का तिकीट मला मिळावं. उद्या बाबाला वाटतंय, मला वाटतंय, सुधीर भाऊंना वाटतंय आणि मी तर नक्कीच आहे इच्छुक, परंतु जर आदेश आला तर आम्ही नक्की लढणार आणि जर तसा आदेश आला विकास आघाडी आणि ही महायुतीला आता तसं आपण पाहतोय थोडीशी गरगरच लागलेली आहे आणि ही गरगर खऱ्या अर्थानं आता छत्रपतीच्या रूपाने ही संपणारच आहे असा मला सुद्धा संकेत वाटतंय की हे संकेत आहे. छत्रपतीचा पुतळा कोसळणं 8-9 महिन्यात एवढं सोपं नाही, पण हे संकेत आहे. फडणवीस सरकार आणि शिंदे सरकार हे कोसळल्याशिवाय राहणार नाही असे हे संदेश आहेत. हे संदेश आता आपल्याला सर्व रूपाने गद्दारांनी जे गद्दार केले खोके सरकारला आता जनता माफ करणार नाही.
उद्धव साहेब आगे लढो,
हम तुम्हारे साथ हैं.